कालरात्री या स्वरूपामध्ये आवाहन करून वैदिक मंत्रोच्चारात व षोडशोपचारात सहस्त्रनामावलीने कुंकुमार्चन करून श्री रेणुका मातेची पूजा संपन्न करण्यात आली. घटस्थापनेपासून प्रमुख अर्चक चंद्रकांत रिठे, रवींद्र काण्णव व त्यांच्या सहकाऱ्यांनी विश्वशांती व भक्त कल्याणार्थ सप्तशतीपाठ आणि श्रीसुक्ताचे आवर्तन रेणुकाचरणी समर्पित करण्यास सुरुवात केलेली आहे. 11 ऑक्टोबर रोजी सहाव्या माळेला राज्यातील महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदचे आवाहन केल्यामुळे भाविकांची गर्दी अगदी बोटावर मोजण्या इतकीच होती. रेणुका गडावर सुरू असलेल्या शतचंडी पाठाचे पठण सतीश काण्णव, गणेश जगत, राजेश काण्णव, अनिल काण्णव, आदित्य काण्णव, विपुल काण्णव, मिलिंद काण्णव, मनोज बनसोडे, अमोल रिठे, विजय कोरटकर व मकरंद काण्णव ही ब्रह्मवृंद मंडळी करीत आहे. विदर्भ न्यूज करिता माहूर येथून संजय घोगरे, अपिल बेलखोडे, पवन कोंडे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.